नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांचा कळवाडी गटातील शेरुळ, हिसवाळ व देवघट येथील महिलांनी व ग्रामस्थांनी अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांचा फटाक्यांची आतषबाजी व फुलांची उधळण करीत जल्लोषात स्वागत केले. देवघट येथील शहीद वीर जवान एकनाथ खैरनार यांच्या स्मारकास समीर भुजबळ यांनी पुष्पहार अर्पण करत गावात प्रचाराला सुरुवात केली. प्रचार दौऱ्याला असंख्य तरुण व ग्रामस्थांनी हजेरी लावली. बघा कळवाडी गटातील शेरुळ, हिसवाळ व देवघट येथील अपक्ष उमेदवार समीर भुजबळ समर्थकांचा प्रचारात आघाडी घेत एकच जल्लोष.
समीर भाऊ, तुम आगे बढ़ो! समीर भाऊ, तुम आगे बढ़ो!
हॅलो, या देवगड नगरीत आपले मान खासदार
फिरत आहे. आज आपल्या देवगड गावामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. चला, त्या आगमन प्रित्यर्थ आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. भुजबळ घराणं म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्यांना परिचित आहे.
भाऊ, आमचं गाव असं आहे की ज्यांच्या पाठीमागे राहिलं की त्यांच्या पाठीमागे पूर्णपणे राहतं. असं काही नसतं की दाखवायचं काही आणि करायचं काही, अशी आमच्या गावाची मनस्थिती बी नसते आणि हे पण नसते. भाऊ, आमच्या गावाला मागच्या 5 वर्षापूर्वी आम्ही कांदे साहेबांना भरपूर मत दिले होते. कांदे साहेबांनी कामं तर काहीच केले नाही असं समजा. आपल्याला तुमच्यासारखे देवरूपी माणूस आमच्या मतदारसंघाला मिळाले, हे आमचे आभार हे किंवा चांगलं काम झालंय की तुमच्यासारखे चांगले भयमुक्त नांदगाव करण्यासाठी तुमच्यासारखे उमेदवार आमच्या भागाला लाभले, हे भाग्य आहे.
आपले सर्वांचे लाडके नेते भाऊ हे अपक्ष उमेदवार आहेत. भाऊंचा अनुक्रमिक नंबर जो आहे तो त्यांचा लकी नंबर आहे 9 नंबर आणि आपली निशाणी आहे शिट्टी. भाऊ, हे शेरूळ हे गाव आहे. या गावाने 2009लाही आपल्याला भरभरून मतं दिली होती, 2014लाही चांगली मतं दिली होती. मागच्या वेळेस काही कारणास्तव मतं कमी होती इथं, परंतु हे गाव आपल्या पाठीशी कायमच राहिलेलं आहे आणि जेही कार्यकर्ते आहेत हे दर इलेक्शनला आपल्याबरोबर कायम राहायचे. मागे इथं 95-5 मधनं जवळजवळ कॉन्क्रीटच्या रस्त्यांचं 45 लाखाचं आपण इथं दिलेलं होतं. त्यानंतर असेच बरेचसे छोटे मोठे कामही दिलेले आहे. आणि ज्यावेळेस सुरुवातीला पंकज भाऊ निवडले तर जो शेंदुर्णी ते हिसवाळ रस्ता आहे या रस्त्याचं रुंदीकरण करून हा सर्वप्रथम रस्ता म्हणजे पाडाळगावचा पूल असेल किंवा हा रस्ता त्यावेळेस करण्यात आलेला होता. त्यानंतर या लोकांचं महत्त्वाचं जर काम म्हटलं भाऊ तर ते पाण्याचा विषय आहे. तो म्हणजे असा की इथून थोड्या आणि त्यानंतर आपण अडचणीत आल्यामुळे त्या गोष्टी आपल्या राहून गेल्या आहेत. तर ते फॉरेस्टचे ज्या जागेवरती तिथं आपल्याला बंधारेही करायचे आहे. आणि यांचा सर्वात महत्त्वाचा आणि यांचा जे खूप गरजेचा विषय असेल तर तो म्हणजे असा आहे की इथे पाटाचं पाणी.
उपस्थित असलेले विश्वासांना, धर्मांना, धनसिंग शिंदे, देवीदास मलाले, राकेश महाले, किशोर महाले, नागराज बाविस्कर, गणेश महाले, सर्व शिरोळ गावातील आलेले ग्रामस्थ आणि बंधूंनो, ते वातावरण एक 5 वर्ष ह्या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि हे दादागिरी गुंडगिरी जे चालू आहे आणि जी दहशत जी माजवली जाते ती कुठेतरी संपली पाहिजे. त्याच्यातून सर्व गावांनी जे आहे मुक्त व्हायला पाहिजे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने सर्वांनी मिळून जे आहे माझी इथे उमेदवारी करायला मला भाग पडलं. पंकज भाऊ इथे 10 वर्ष होते, परंतु असलं कोणाची दादागिरी, गुंडगिरी, दहशत, जोर जबरदस्ती, ग्रामपंचायतीच्या लोकांना त्रास द्या, सोसायटीच्या लोकांना त्रास द्या, वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना त्रास द्या, हे कधी झालेलं नाही आहे. परंतु जेवढी काही विकासाची कामं करता येईल ते विकासाची कामं करायचा प्रामाणिक प्रयत्न केला. आज या 5 वर्षामध्ये जे आपल्याला पाहिजे होती, जी पंकज भाऊंनी जी चालू केलेली कामं होती ती पूर्णत्वास न्यायचं काम त्यांनी करायला पाहिजे होतं, परंतु ती तर नाही नेली. परंतु नवीनसुद्धा कामं काय आणली नाही आणि त्यामुळे तो खऱ्या अर्थाने जो शासनामध्ये आम्ही पण काम करत होतो, या युती सरकारमध्ये आम्ही होतो, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, यांनी मिळून जे महाराष्ट्राला विकासाच्या मार्गावर न्यायचं काम केलं. जास्तीत जास्त निधी जे आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांनी दिला आणि तो निधी जो आहे ज्या अडचणी त्या मतदारसंघामधले आहे, प्रामुख्याने ज्या ज्या मोठ्या मोठ्या स्कीम्स असतील, काही योजना असतील, त्यात पाण्याच्या असतील किंवा घर प्रत्येक घरी जे आहे नळपाणी योजना पोचवायची असतील, सिंचनाचे जे आहे कालवे करायचे असतील, बंधारे बांधायचे असतील, रस्त्याची कामं असतील, रुग्णालय असेल, अशी मोठी जे आहे ठळक कामे करण्यासाठी निधी देण्याचं काम जे आहे या शासनाकडून झालं. येवल्यामध्ये पण आपण बघितलं तर पाण्यासाठी जे आहे प्रत्येक गाव जे आहे आता नळ पाणी योजनेअंतर्गत जोडलेलं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये जे आहे नळाची लाईन आणलेली आहे, ते पण फिल्टरचं पाणी. मांजरपाड्यासारखा प्रकल्प पूर्ण करून जे 161 किलोमीटरचा जो आहे कालवा अस्तरीकरण करून पाणी जे आहे मांजरपाड्याचं वळण करून आणलं आपण. सर्व शेतीचं सिंचनाचं काम जे आहे संपूर्ण येवल्या मतदारसंघात झालेलं आहे. म्हणजे पाण्याची जी काही समस्या आहे ते सोडवण्याचं काम जे आहे, जे अत्यंत जटिल असा प्रश्न असतो तो सोडवला. मग रस्ते तर बनवलेलेच आहे, आता तर कॉन्क्रीटचे रस्ते सगळीकडे चालू आहे, हायवे सुद्धा कॉन्क्रीटचे चालू आहे. उद्योगधंदे जे आहे पैठणीच्या संदर्भामध्ये पावलं उचलले. आता प्रत्येक जे घरामध्ये जे आहे हातमाग आलेलं आहे. नंतर 4 बेडचं फक्त रुग्णालय होतं, आता 100 खाट्याचं रुग्णालय झालंय.
असे अनेक जे ठळक कामं अजून खूप बोलण्यासारखं आहे. मी नाशिकला जे काम करत असताना जेव्हा मी खासदार होतो, पवार साहेबांच्या माध्यमातून 5 वर्ष त्यांच्याबरोबर मी काम केलं, तर दूरदृष्टी ठेवून जे कामं करायचे असतात, जसे एअरपोर्ट असेल किंवा जो नाशिकमधला फ्लायओव्हर असेल, बोट क्लब असेल किंवा पासपोर्ट ऑफिस असेल, जे उत्तर महाराष्ट्राला फक्त नाशिकसाठी नाही, अख्ख्या उत्तर महाराष्ट्राला उपयोगी पडेल अशी कामं आम्ही केली. पाण्याची तर कामं केली, छोटे रस्त्याचे, नंतर वसतिगृह, नंतर शाळा, अनेक कामं केली. तोच दृष्टिकोन ठेवून जे आहे आपल्याला इथे काम करायचं आहे. पंकज भाऊनी जे तहसील कार्यालय जे सगळ्यात मोठं इथे बांधलं, म्हणजे जेणेकरून सर्वच ऑफिसेस जे आहेत, सर्व सहकारी कर्मचारी एकाच टायमाला एका ठिकाणी आपल्याला मिळतील, जेणेकरून तिकडे आपलं काम होईल. त्याच्यानंतर जे आहे नस्तनपूरचं मंदिर असेल, हे अशी जे आहेत ठळक कामं जे आहेत त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला अशीच फक्त विकासाचा अजेंडा, कोणाच्या मारामारी नाही, भानगडी नाही, काही नाही. प्रत्येक गाव जे आहे सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे, भयमुक्त व्हायला पाहिजे, कोणाचीही गुंडगर्दी नको. कारण प्रत्येक गावामध्ये जे आहे भांडणं लावलेली आहेत ना, ती भांडणं बंद व्हायला पाहिजे आणि सगळ्यांनी एकोपाने राहायला पाहिजे. अनेक वर्ष आपण सगळेजण एकोपाने राहिलेलो आहे. आपण प्रत्येक सण एकत्रितरित्या साजरी करतो, मग फक्त कोणाच्या काही लोकांच्या भडकवण्यामुळे का?